पवार साहेबांनी बघून घ्यावं, त्यांच्या पक्षाचं तर नाही ना, आणि मग तक्रार करावी.
मला काय वाटतं, अशा प्रकारे बूथ कॅप्चरिंग झालंय?
मला याची पूर्ण माहीत नाही, पण पवार साहेबांच्या पक्षाची ही जुनी पद्धत आहे. यातलं सत्य बाहेर आल्यावर पवार साहेबांचा पक्षच अडचणीत येईल.
पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आहेत. भाजपकडनं उमेदवारी कधीपर्यंत जाहीर केली जाईल? कारण सर
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात नोंदणी केली आहे, विशेषतः पदवीधरमध्ये आणि शिक्षकांमध्ये, आणि खूप मोठी ताकद भारतीय जनता पक्षाने या नोंदणीमध्ये लावलेली आहे. स्वाभाविक आहे, कार्यकर्ते मला भेटतायत, ते सांगतायत की ही निवडणूक आपण भारतीय जनता पक्ष महायुतीत लढलं पाहिजे, पण याचा अंतिम निर्णय भाजपचा भाजपची कोर कमिटी घेईल आणि मग महायुतीच्या सुकाणू समितीत त्याची चर्चा होईल.
शिंदे गट सुद्धा इच्छुक आहे पदवीधरसाठी दीपक सावंत.
इच्छा कोणी व्यक्त करण्यामध्ये अडचण नाहीये. निर्णय महायुतीच्या सुकाणू समितीत होईल. भारतीय जनता पक्षाचा निर्णय आमच्या कोर कमिटीत होईल.
भारत.